माध्यमिक शिक्षण विभाग सांगली व सांगली जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मुख्याध्यापक सहविचार सभा सन 2025-26 ही अत्यंत उत्साहात व शैक्षणिक वातावरणात बळीराजा ॲग्रो टुरिझम मालगाव येथे यशस्वीरित्या पार पडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संघाचे सचिव संतोष नाईक यांनी केले. आपल्या मनोगतात त्यांनी बदलत्या शैक्षणिक धोरणामुळे शाळांपुढे उभ्या राहणाऱ्या नव्या अडचणी, अपेक्षा आणि जबाबदाऱ्या याबद्दल सामूहिक चर्चा होणे गरजेचे आहे असे सांगून वेतन, निवृत्तीवेतन, शैक्षणिक अहवाल, शासन निर्णयाची अंमलबजावणी, विद्यार्थी संख्या वाढ, पालकांचा सहभाग, शाळेची गुणवत्ता वाढवणे, प्रलंबित कामे, विविध पोर्टलवरील कामाचा ताण, प्रशासनासोबतचे संवाद अशा अनेक मुद्द्यांवर त्यांनी मांडणी केली. शिक्षक व मुख्याध्यापकांच्या प्रशासकीय कामातील अडथळे, दस्तऐवजीकरणातील तांत्रिक बाबी, शालेय अनुदानाचे मुद्दे, विविध निरीक्षणे व शैक्षणिक उपक्रमातील अडचणी यावरही मार्गदर्शनाची आवश्यकता असल्याचे त्यांनी नमूद केले. बदलत्या काळात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच AI, digital साधने, ई-गव्हर्नन्स यांचा शिक्षण क्षेत्रात कसा उपयोग करता येईल याविषयी जाणून घेण्यासाठी अशा बैठका अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुख्याध्यापक हे शाळेचे शिल्पकार असल्याने त्यांच्या कार्यक्षमता वृद्धीसाठी त्यांच्या प्रश्नावर सकारात्मक चर्चा व्हावी आणि त्यांचे प्रश्न शासन पातळीवर पोहोचावेत हा संघाचा कटाक्ष असल्याचे त्यांनी सांगितले. माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री राजेसाहेब लोंढे, उपशिक्षणाधिकारी श्री दशवंत, श्री गणेश भांबुरे, मुख्यमंत्री स्वच्छ व सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव व श्री DN Patil, राज्य शासनाचा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त संतोष नाईक व रईस खान यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यानंतर श्री राजेसाहेब लोंढे, शिक्षणाधिकारी माध्यमिक सांगली यांनी पहिल्या सत्रात मुख्याध्यापकांना मार्गदर्शन केले. त्यांनी प्रशासनातील पारदर्शकता, प्रभावी व्यवस्थापन, शैक्षणिक गुणवत्ता आणि शिक्षकांनी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून विद्यार्थी केंद्रित काम कसे करावे याबाबत सखोल मार्गदर्शन केले. श्री दशवंत, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग सांगली यांनी ही सर्व मुख्याध्यापकांना अनमोल असे मार्गदर्शन केले. दुसऱ्या सत्रात श्री आबासाहेब लावंड, अधीक्षक वेतन भविष्य निर्वाह निधी पथक सांगली यांनी विविध शासकीय नियम, लाभ व अद्ययावत प्रावधानांची माहिती देऊन शिक्षक मुख्याध्यापकांचे प्रश्न समर्पकपणे सोडवू असे सांगितले. थकीत बिले, NPS, GPS धारकांचे प्रश्न यावर सविस्तर माहिती दिली. यानंतर बळीराजा ॲग्रो टुरिझम मालगाव यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली. दुपारच्या सत्रात डॉक्टर BB Patil, अध्यक्ष कोल्हापूर विभाग मुख्याध्यापक संघ यांनी AI या कार्यालयातील व अध्यापनातील वापर या विषयावर मार्गदर्शन केले. शिक्षण क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता कशी बदल घडवत आहे तसेच अध्यापनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी AIचा उपयोग कसा करावा यावर त्यांनी सविस्तर माहिती दिली. शेवटच्या सत्रात श्री संजय कुमार झांबरे, अध्यक्ष सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघ यांनी सांगली जिल्ह्यातील चालू घडामोडी, शैक्षणिक उपक्रम, नव्या संकल्पना तसेच मुख्याध्यापक संघाने या नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीनंतर केलेल्या कार्याचा सविस्तर वृत्तांत सांगितला आणि सर्व मुख्याध्यापकांना येणाऱ्या काळातील समस्या यावर मुख्याध्यापक संघ निश्चितपणाने त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल असे सांगितले.
सभेस जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष जे. एस. पाटील, श्री बसर्गी संताजी घाडगे, शिवाजी पाटील, राजेंद्र नागरगोजे, जीवन कांबळे, राजाराम घाडगे तसेच सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील मुख्याध्यापकांची उपस्थिती लक्षणीय होती. एकूण 573 मुख्याध्यापक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता मुख्याध्यापक महामंडळाचे कोल्हापूर विभागीय सचिव श्री अरविंद कदम यांनी आभार प्रदर्शनाने केली. या सहविचार सभेचे सूत्रसंचालन श्री मगदूम व श्री खाडे यांनी केले.